नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. मी अनेक इन्फ्लुएन्सर्सला wetnjoy वॉटरपार्कमध्ये एन्जॉय करताना बघितलेलं आहे. मला सुद्धा wetnjoy waterpark Shirdi येथे आनंद घेण्याची उत्सुकता होती. आम्ही शिर्डीपर्यंत कसे पोहोचलो हे काल अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेलच. एक्साइटमेंट जास्त असल्यामुळे आम्ही एक दिवस अगोदरच शिर्डीला पोहोचलो. एक दिवस अगोदरच आम्ही रात्री तिथे पोहोचलेलो होतो. सकाळी साडेनऊला वॉटर पार्क सुरू होतो. त्यापूर्वी शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेऊन आम्हाला वॉटर पार्कला पोहोचायचे होते. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर उठलो आणि शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी निघालो. शिर्डी हे महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातले एक शहर आहे. शिर्डी हे अहमदनगर मनमाड राज्य महामार्ग क्रमांक दहावर अहमदनगरपासून त्र्याऐंशी किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. संत साईबाबांच्या वास्तव्यामुळे शिर्डी नावारूपास येऊ लागले. साईबाबांच्या पश्चात तेथे भक्तांनी उभारलेले साईबाबांच्या मंदिरामुळे धार्मिक क्षेत्र म्हणून हे प्रसिद्ध आहे. साईबाबा हे वयाच्या सोळाव्या वर्षी शिर्डीला आले. साईबाबा लोकांना प्रथम दिसले तेव्हा ते कडुलिंबाच्या झाडाखाली बसलेले होते. तेव्हापासून ते नित्यनियमाने पाच घरी भिक्षा मागत. साईबाबा प्रथम द्वारकामाई नावाच्या पडक्या मशिदीत बसत होते व त्यानंतर चावडीत जात. त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम दोन्ही धर्माचे लोक साईबाबांना मानतात. आयुष्यभर फकीराचे जीवन जगलेल्या साईबाबांच्या नावाने काढलेल्या संस्थानाची झोळी जगभरातील लाखो भाविकांच्या दातृत्वामुळे भरली आहे. शिर्डीचे मुंबईपासून अंतर साधारणपणे दोनशे शहाण्णव किलोमीटर आहे. शिर्डी येथे येण्यासाठी संभाजीनगर येथून रेल्वेसुद्धा उपलब्ध आहे. सुरुवातीला शिर्डीच्या ग्रामस्थांनी साईबाबांची एक वेडा म्हणून निंदा केली. साईबाबांच्या आकर्षक शिकवणीमुळे आणि त्यांच्या उघड चमत्काराच्या कामगिरीने लोक आकर्षित झाले होते. सबका मालिक एक म्हणजे प्रत्येकाचा गुरु एकच असतो, असे साईबाबा म्हणायचे.
का हो मॅडम, प्रसाद कितीला दिला?
मॅडम, पन्नासला एक, पन्नासला एक, हे पन्नासला एक आहे.
पन्नासला आहे.
पन्नासला
मागे.
आम्ही पोहोचलोय wetnjoy waterpark मध्ये आणि आता वाजले सकाळचे नऊ. wetnjoy waterpark हे तुमच्या जवळच्या आणि प्रिय व्यक्तींसोबत सहलीचे नियोजन करण्यासाठी एक उत्कृष्ट आणि परिपूर्ण ठिकाण आहे. वॉटर पार्कमध्ये असा अनुभव येतो की जो यापूर्वी तुम्ही कधीही घेतलेला नसेल. वॉटर स्लाइडचे मजेदार खेळ तुम्हाला खूप सुखद अनुभव देतात. अनेक राईड उत्कंठा वाढवणारे आहेत.
जेवण करायला.
वॉटर पार्कमध्ये प्रवेश करण्यापूर्वी काहीतरी नाश्ता करून नाहीतर जेवण करूनच प्रवेश करा. तिकिटासोबत येथे नाश्ता फ्री मिळतो, पण तो चांगल्या दर्जाचा मिळेलच हे सांगता येत नाही. आम्हाला खूप भूक लागली होती. आम्ही सर्वांनी पोट भरून नाश्ता केला. त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या नाश्त्याच्या बाबीच आपल्याला मिळतात, आपल्या मनाप्रमाणे मिळत नाही. इथे कोणत्याही ऋतूमध्ये आणि सर्व वयोगटातील पर्यटकांना परिपूर्ण आनंद देणाऱ्या विविध प्रकारचे आकर्षक राईड्स आणि स्लाइड्स आहेत. ही अत्यंत सोपी आणि साधी राईड आहे, पण यात मजा खूप येते. जयने या राईडचा खूप आनंद घेतला. तुम्हाला व्हिडिओ जवळ वाटत असेल, पण ही खूप उंचावरून आलेली स्लाइड आहे. उंचावरून सरकत जाताना भीती वाटते, परंतु खाली पोहोचल्यानंतर आनंदाची अनुभूती होते. पावसाळा असो व नसो, या वॉटर पार्कमध्ये बाराही महिने रेन डान्स केला जातो आणि त्यासाठी प्रभावशाली ध्वनी व्यवस्था करण्यात आली आहे.
तिथून शूटिंग घ्या तुम्ही. हा हो, बाहेर नका येऊ, नाही तर लागल त्या.
वॉटर स्लाइड सोबतच अम्युजमेंटसाठी हा एक झोका सुद्धा इथे आहे. झोका खेळायला मला खूप मज्जा वाटली. सर्वात मोठ्या वेव्ह पूलमधला अनुभव तर तुम्ही कधीच विसरू शकणार नाहीत. वॉटर पार्कमध्ये मम्मी आणि पप्पांनी खूप एन्जॉय केला.
त्या एन्जॉयचा
काय परिणाम झाला हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आमच्यासोबत आलेले सर्व कुटुंब एन्जॉय करत होते.
सुरू आहे का बाळा ह्यो? जाय जा ना तू आता.
पप्पांनी माझा व्हिडिओ घेतला आणि त्यांनी कॅमेरा ऑनच ठेवला. पाण्याच्या आवाजावरून तुम्ही ती राईड किती फास्ट असेल हे समजू शकता. आयफोन तसाही वॉटरप्रूफ आहे, पण आईच्या हातात दिसत असलेलं हे कवर आम्ही शंभर रुपयात एक्स्ट्रा वॉटर प्रोटेक्शनसाठी बाहेरून घेतलं होतं.
अरे आजा, मैं हूँ इधर, टेंशन मत ले बेटा. अरे वो आ गई मेरी बेटी. अरे बेटी के साथ तो बीवी भी है. अरे आ गई जोड़ी, अरे जोड़ी आ गई जोड़ी. अरे इतने.
याच पद्धतीचं कवर पप्पांच्या मोबाईलसाठी सुद्धा घेतलेलं होतं. थंडर वेव्ह पूल हा एक अनोखा अनुभव आहे. तुम्हाला एका वेव्ह पूलमध्ये आठ प्रकारच्या वेगळ्या लाटांचा जगावेगळा अनुभव घेता येतो. पप्पा आणि आई वेव्ह पूलमध्ये एन्जॉय करत असताना पप्पांच्या गळ्यात असलेला मोबाईल पाण्यामध्ये निसटला. जयने पप्पांच्या लक्षात आणून दिले. पप्पा सगळीकडे मोबाईल शोधत होते, पण कुठे सापडत नव्हता. पप्पांनी वेट अँड जॉयच्या लाईफ गार्डला पाण्यामध्ये आयफोन हरवल्याचे कळवले. मोठ्या स्पीकरद्वारे वेट अँड जॉयच्या टीमने सर्वांना मोबाईल शोधण्याची विनंती केली. उपस्थित सर्वजण आपल्या पायाखाली मोबाईल शोधत होते. त्यातील एका स्त्रीला मोबाईल सापडला आणि त्यांनी वेट अँड जॉय टीमकडे आणून दिला. पप्पांनी त्या स्त्रीचे खूप खूप आभार मानले. त्या मोबाईलमध्ये माझे इंस्टाग्राम अकाउंट असल्यामुळे पप्पा खूप चिंतित होते. तुम्ही जर वॉटर पार्कमध्ये जात असाल तर त्या कवरच्या भरोशावर जाऊ नका. ते कधी तुटून येतील काही सांगता येत नाही. मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे आम्ही सर्व राईड घेऊ शकलो नाही, परंतु तिथे असलेल्या बहुतांश राईडचा आम्ही आनंद घेतला. तर आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.